नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. उठलाय का नाही अजून सगळ्यांनी? उठला असला तर लवकर या आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मग तुमच्याकडे थंडी वगैरे आहे का नाही? मी पण आत्ता उठली, पाणी ठेवले गरम करायला, अजून आंघोळ केली नाही. थंडच भरपूर आहे, मग काय करायचं. तर तब्येत पण बरोबर नव्हती. तुमच्याकडे थंड आहे का नाही? थंडी मग आणि परत कोरोना आलाय म्हण, लॉकडाऊन पडणार आहे. लॉकडाऊन पडेल का आपल्याकडं? तुम्ही सगळेजण कुठून आहात हे कमेंट करून सांगा. मग आणि काय चाललंय भावांनो? आपल्या भावाला पण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल काढले. आज जरा उठायला लेट झालं, रात्री उशिरानं आलतो कामावरून, झोपलो होतो. एक वाजता आलो रात्री.